सिंदेवाहीतील जिल्हा परिषद शाळेचे कवेलीचे छत कोसळले. चंद्रपूर जिल्हा परिषद अंतर्गत सिंदेवाही क्रमांक 1 येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सुमारे 130 वर्ष जुने व जीर्ण झालेले छत अचानक कोसळले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या धोकादायक इमारतीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. सन 1895 मध्ये बांधलेल्या या शाळेच्या इमारतीची आजपर्यंत डागडुजी करण्यात आलेली नाही. भिंतींना तडे गेले असून छत गळत आहे. गेल्या 3 वर्षांपासून शाळा व्यवस्थापन समितीने संबंधित प्रशासन व शासनाकडे वारंवार लेखी निवेदन देऊन पाठपुरावा केला, तरीही दुर्लक्ष करण्यात आले. यापूर्वी केलेल्या आंदोलनामुळे उपकार्यकारी अधिकाऱ्यांनी धोकादायक वर्गखोल्यांचे निर्लेखन करून नवीन वर्गखोल्या बांधण्याचे तोंडी आश्वासन दिले होते, पण वर्षभरातही परिस्थिती जैसे थे आहे. गरीब विद्यार्थ्यांना खाजगी शाळांकडे वळवण्यासाठी प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी यांनी पुन्हा शाळा बंद आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात टाकणाऱ्या प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.